या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय एक महत्वाचा टॉपिक बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्तेचा असा टॉपिक जो सगळ्याच परीक्षांना येतोय, तो पर MPSC पासून TCS पर्यंत, IBPS पर्यंत. त्याचं ज्ञान आहे, हे नाव आहे ते म्हणजे दिशाज्ञान. आता दिशाज्ञानवर प्रत्येक ठिकाणी प्रश्न येतोय. आजचा TITचा पेपर तुम्ही बघा, त्यामध्ये प्रश्न आहे. कालचा समाज कल्याणचा बघा, परवाचा लेखापालचा बघा, सगळ्यांमध्ये प्रश्न आहे. डायरेक्शन आपण ज्याला म्हणतोय. बरं, याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते आपल्याला बघायचे. आज 10 टाइप्स बघणार आहे मी. 10 टाइप्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहे आणि तुमचे आगामी काळातल्या विविध परीक्षा, talathi भरती असू द्या, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क असू द्या, GMCचे पेपर असू द्या, मनपाचे असू द्या, gramsevak, वनसेवक, वनरक्षक सगळे सगळे कव्हर होणार आहे. क्षय हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला, काही वेळाने तो उजवीकडे वळला, नंतर तो डावीकडे वळला, पुन्हा उजवीकडे वळून चालू लागला, तर शेवटी तो कोणत्या दिशेकडे चालला? बघा, फक्त दिशा विचारली, किती किलोमीटर काय काहीच दिलेलं नाही, फक्त इकडे वळला, तिकडे वळला, तिकडे वळला. हे वळावळीमध्ये तुम्हाला ती वळवतायत. <laughs> दिशा तुम्हाला शोधायची, सोपं आहे, जसं दिलंय ना तसं मांडायला शिकायचं. पण इथे पाहिजे स्पीड आणि इथे पाहिजे अचूकता. काही जणांकडे स्पीड आहे, उत्तर चुकवतात, चालणार नाही. बघा, क्षय आहे पूर्वेच्या दिशेने चालू लागला, आपण म्हणूया चला क्षय इथे हा पूर्वेकडे चालू लागलाय. ओके, काही वेळानं तो उजवीकडे वळला. आता उजवीकडे म्हणजे बघा इकडे खाली वळलाय. ओके, उजवीकडे म्हणजे खाली वळलाय. त्याची उजवी बाजू इकडे तोंड आहे त्याचं ना, त्याची उजवी बाजू ही आहे, डावी ही, हे आधी कळायला पाहिजे. आता नंतर तो डावीकडे वळला, पुन्हा डावीकडे वळला, बघा म्हणजे इकडे वळला डावीकडे, पुन्हा उजवीकडे वळला, पुन्हा असा खाली उजवीकडे वळला आणि शेवटी तो इथे चालायला लागला. अशा पद्धतीने इथे चालतोय. त्याचं तोंड कुठे? उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं रेडी. आधी पूर्वेकडे होतं, नंतर पुन्हा दक्षिणेकडे झालं, पुन्हा पूर्वेकडे गेला आणि नंतर पुन्हा दक्षिणेकडे तर त्याचं तोंड झालेलं आहे. उत्तर 2 पाहिजे. काय उत्तर 2 पाहिजे. मी पुढे जातोय. मोहन 2 किलोमीटर उत्तरेला गेला. बघा उत्तरेला आहे, उत्तरेस. नंतर उजवीकडे वळून तो 4 किलोमीटर गेला, पुन्हा डावीकडे वळाला आणि 2 किलोमीटर गेला, नंतर पुन्हा डावीकडे वळाला, 4 किलोमीटर गेला. तर त्याने मूळ जागेपासूनचं अंतर किती कापलं? आता इथे किलोमीटरचा विषय आलाय. 2 गोष्टी, 3 गोष्टी. एक, दिशा, तो कुणीकडे जातोय, कोठे जातोय ती दिशा, समोरची दिशा, आणि दुसरी त्याची उजवी डावी बाजू, एक दिशा आणि दुसरी बाजू, आणि तिसरं अंतर. 3 गोष्टी तुम्हाला या ठिकाणी असतात. दिशा बघावी लागते, बाजू बघावी लागते उजवी डावी, आणि अंतर बघावं लागतं. अंतराचं एकक एकच असतं कोणतं तरी, एकतर किलोमीटरमध्येच देतील, मीटरमध्येच देतील. असं नाही की हा 1 किलोमीटर गेला आणि हा 100 मीटर गेला, असं नाही येणार. म्हणजे इथे दिशा बघायची, बाजू बघायची आणि अंतर बघायचं. 3 गोष्टी सॉल्व्ह झाल्या की तुमचं उत्तर आलंय. बघूया आपण किती जण सोडवत आहे. बघा, पहिला मुद्दा, तो इथे 2 किलोमीटर उत्तरेला गेला, 2 किमी उत्तरेला गेला, नंतर उजवीकडे वळला, 4 किमी गेला. ते एकक लिहिण्याची काही गरज नाहीये, कशाला टाइमपास करायचा, कशाला वेळ घालवायचा. आता पुन्हा उजवीकडे वळला, 2 किमी गेला. बघा पुन्हा उजवीकडे म्हणजे पहिल्या जागेवर चालवतो 2 किमी. ओके, उजवीकडे उजवीकडे, नंतर पुन्हा डावीकडे 4 किमी. बघा डावीकडे 4, इकडे 4 गेला. ओके, आणि त्याचा आता मूळ जागेपासूनचं अंतर किती, म्हणजे तो मूळ जागा त्याची इथे होती, हा 4 किलोमीटर झालाय, हा इथे 4 होता म्हणजे इथे 4 आलाय, 4 आणि 4, हे 4 प्लस हे 4. तुम्हाला यांनी काय केलं, इथे वरती नेलं आणि हे याला समांतर हे आहे, एवढं लक्षात घ्यावं लागेल. संपला विषय. 4 आणि 4 8, तुमचं उत्तर येतंय. आपण पुढे जायला रेडी आहोत. ओके, पुढे जातो मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी घेण्याआधी talathi भरतीची बॅच आहे, gramsevakची बॅच आहे, वनरक्षकची बॅच आहे आणि यस GMC Chhatrapati संभाजीनगरच्या 357 जागांची जाहिरात प्रसिद्ध झाली. तुमची फॉर्म भरणं सुरू झाले आहेत, म्हणजे होतील. तुम्ही व्हिडिओ कधी बघताय त्यावर आहे. मला वाटतं 4-5 जूनपासून ते सुरू होत आहेत. आपला व्हिडिओ आधी बनतोय, त्याच्यावरती जाहिरात मी टाकली आपल्या अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर जाऊन बघा, संधी आहे. गड्ड साठी डब्ल्यू पश्चिमेकडे 40 मीटर चालत गेला, तेथून तो डावीकडे वळाला, 30 मीटर पुन्हा चालत गेला, तेथून तो उजवीकडे वळला, 20 मीटर चालत गेला, तेथून पुन्हा उजवीकडे वळला, 30 मीटर चालत गेला. तर सुरुवातीच्या स्थानापासून आता तो किती दूर आहे? चलो उत्तर द्यायचं आहे. डब्ल्यू 3 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बघा काय म्हटलं यांनी की पश्चिमेकडे चालत गेला 40 मीटर चालत गेला, 40 मीटर चालत गेला पश्चिमेकडे. आता म्हणजे समजा इथे येतो, इथे येतो, इथून पश्चिम बाजू कोणती हो त्याची, ही पश्चिम बाजू आहे. किती गेला तो? 40 मीटर चालत गेला. हा कोण? डब्ल्यू, हे डब्ल्यू म्हणू आपण त्याला. तो इथून काय गेला, डावीकडे वळतोय आणि 30 मीटर चालतो. इकडे डावीकडे म्हणजे खाली म्हटलो मी त्याला, ही डावी बाजू खाली आहे, त्याचं तोंड इकडे होतं ना, ही डावी बाजू खाली 30 मीटर. आता तो काय आला, तिथून पुन्हा उजवीकडे वळला. उजवीकडे म्हणजे कुठे येईल? इकडे डावा, इकडे उजवा आहे, इकडे वळला 20 मीटर. ओके, आता पुन्हा तो उजवीकडे वळला, पुन्हा उजवीकडे वळला, किती चालला? 30. बघा 30, हा 30 आहे, हा 30 आहे, म्हणजे याच्या समांतर आलंय, याच्या समांतर. आता म्हटलंय की सुरुवातीच्या स्थानापासून किती दूर आहे. बघा हे 40 आहे आणि इथलचं 20, हे जे डॉट्स आहे हे जोडावं लागेल, हे 20 प्लस हे 40 बरोबर 60. उत्तर तुमचं आहे का ऑप्शनमध्ये? यस, उत्तर आलं पाहिजे. बघा सोपा टॉपिक आहे, पण काही जणांचं म्हणणं होतं की आणखी एकदा घ्या, लेटेस्टमध्ये एक अजून लेक्चर याच्यावर ऍड करा, ऍड करतोय. अजून बरेचसे टॉपिक्स मी कव्हर करतोय. पझल मी घेतलंय, अल्फान्यूमेरिक सिरीजवर मी घेतलंय आणि इतरही तुमचे टॉपिक्स मी कव्हर करत चाललेलो आहे. माझ्या शाळेच्या पूर्वेला बँक आहे, माझं घर शाळेच्या दक्षिणेला आहे, बँकेच्या उत्तरेला मार्केट आहे. जर मार्केट ते बँक यामधलं अंतर आहे इतकंच अंतर माझं घर आणि शाळामध्ये असेल तर शाळेच्या कोणत्या दिशेला मार्केट आहे? जसं दिलंय ना तसं मांडा. बघा जसं दिलंय ना तसं मांडायला शिका, तुमचं उत्तर येत जाईल. पहिला काय म्हटलंय, माझी शाळा आहे. यांचं म्हणणं इथे माझी शाळा आहे आणि शाळेच्या पूर्वेला बँक आहे. चला शाळेच्या पूर्वेला इथे बँक आहे असं यांचं म्हणणं आहे.
माझं घर शाळेच्या दक्षिणेला आहे. शाळेच्या दक्षिणेला घर म्हणजे घर इथे बघा, घर शाळेच्या दक्षिणेला आहे. बँकेच्या उत्तरेला मार्केट आहे, म्हणजे बँक इथे ना तर मार्केट इथे. ओके, आता मार्केट आणि बँक यामध्ये जेवढं अंतर आहे, समजा मार्केट आणि बँकेमध्ये आपण म्हटलो की चला या ठिकाणी 1 किलोमीटरचं अंतर आहे. ओके, 1 किमी, 1 किमी. हे म्हणतात तेवढंच अंतर घर आणि शाळामध्ये. समजा घर आणि शाळेमध्ये सुद्धा 1 किमी अंतर आहे. ओके, इथे आणि इथे सेम अंतर आहे. हे जेवढं अंतर आहे ना तेवढंच हे आणि हे अंतर आहे. आता काय म्हणताय तर शाळेच्या कोणत्या दिशेला मार्केट आहे, शाळेच्या कोणत्या दिशेला मार्केट आहे बघा, शाळेपासून मार्केटची दिशा कोणती, इकडे दिशा कोणती असते, ईशान्य. उत्तर आहे येस, 2 नंबरचं उत्तर तुमचं येत असेल तर ओके. ईशान्य ही ती दिशा आहे, मार्केट ईशान्येला आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, अनिल हा CST स्टेशनला उभा आहे. ओके, छत्रपती शिवाजी महाराज CSMT असं झालं ते आता खरं म्हणजे. त्या ठिकाणाच्या पूर्वेला 5 किलोमीटर दूरवर बबन उभा आहे. बबनच्या उत्तरेला 5 किमी अंतरावर चंद्रशेखर वाट बघत उभा आहे आणि त्याला 7 किलोमीटर अंतरावर पूर्वेकडे असलेल्या दादरला जायचं आहे. तर CST station आहे दादरमधलं सरळ सरळ अंतर काढायचं. बघ, हा प्रश्न दिसतो तेवढा सोपा नाहीये, हा दिसतो तेवढा सोपा नाहीये. बघा काय म्हटलंय, पहिला अनिल हा CST स्टेशनला उभा आहे. तुम्हाला अनिल इथे म्हटलो मी, समजा म्हटलो इथे अनिल उभा आहे, हे CST station आहे, इथे अनिल उभा आहे आणि त्या ठिकाणाच्या पूर्वेला 5 किलोमीटरवर बबन उभा आहे. बघा इथून इकडे पूर्वेला 5 किमीवर बबन आहे, इथे कोणी बबन आहे. ओके, 5 किमीवर पूर्वेला. आता बबनच्या उत्तरेला 5 किमीवर चंद्रशेखर आहे. बघा इथून बबनच्या उत्तरेला 5 किमीवर चंद्रशेखर आहे. बघा हे 5 किमी. आता त्याला 7 किमी अंतरावर पूर्वेकडे दादरला जायचंय. बघा कोणाला, चंद्रशेखरला. 7 किमी दादर, किती, 7 किमी जायचंय. तर CST station आणि दादरमधलं सरळ अंतर किती, म्हणजे CST station इथे आहे ना, हा अनिल CST ला उभा आहे ना अनिल, हे CST आहे आणि हे दादर आहे. ओके, हे असं सरळ म्हणजे असं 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 तिरप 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 तिरप, हे अंतर काढायचंय. चला उत्तर द्या, उत्तर जमलं पाहिजे. किती जणांना उत्तर जमणार बघूया आपण, किती जण उत्तर देत आहेत. प्रश्न भारी आहे, उत्तर जमलं पाहिजे. उत्तर जमायला लागलं की मग तुमचं काम होत जातं. चला बघूया किती जण उत्तर देत आहेत. कसं काढायचं उत्तर आहे, इथे पायथागोरसचा प्रमेय वापरायचा. बघा हे किती किलोमीटर आहे, 7. आम्हाला काय करावं लागेल, आम्हाला ही बाजू एक काढून घ्यावी लागेल, ही बाजू आणि ही बाजू काढावं लागेल. म्हणजे आमचा हा जो आहे ना हा कर्ण येईल आणि हा कर्ण कसा येईल, ही बाजू या बाजूचा वर्ग प्लस या बाजूचा वर्ग बरोबर कर्ण येईल. मग ही बाजू किती ऑलरेडी, हे 5 किलोमीटर आहे ना, हे 5 किमी. ओके, आता हे बघा हे 5 होतं आणि हे 7 होतं, म्हणजे इथलं हे 7 आहे. आता हे 7 अधिक हे 5 हे 12 आहे, म्हणजे हा 12चा वर्ग अधिक हा 5चा वर्ग, 5 5 25, बघा 12 12 144, 5 5 25 बरोबर 169, 169 कितीचा वर्ग आहे हो, 169चा वर्गमूळ तुमचा उत्तराचा भागे 13. जमतंय. किती अवघड वाटलं होतं, किती सोपं झालं. हे डॉट्स जोडता आले पाहिजेत. आणि हे पायथागोरसचा प्रमेय आहे, हे शिकवायची गरज नाही. कर्ण वर्ग बरोबर बाजू 1 अधिक बाजू 2 चा वर्ग, म्हणजे बाजू 1चा वर्ग अधिक बाजू 2चा वर्ग. हे पायथागोरसचा प्रमेय आपल्याला माहित असला पाहिजे. बेसिक गणित आहे ते मी शिकवलेलं आहे. बेसिक गणिताचे लेक्चर तुम्हाला Abhyas Katta ॲपवर अवेलेबल आहे. Abhyas Katta ॲपचा लोगो तुमच्या समोर उपलब्ध आहे. मी पुढे जातो. जतीन त्याच्या घरापासून 1 किलोमीटर पूर्वेला चालला, नंतर तो उत्तरेला 3 किलोमीटर चालला, नंतर डावीकडे 90 अंशाच्या कोनामध्ये वळला, 5 किलोमीटर चालला, नंतर हा तर जतीन त्याच्या घरापासून कोणत्या दिशेला किती अंतरावर आहे? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चलो काय म्हणतंय, पहिला जतीन त्याच्या घरापासून 1 किलोमीटर पूर्वेला चालला, किती? 1 किलोमीटर फक्त. नंतर उत्तरेला 3 किमी चालला. बघा आता हे जतीने समजा याचं घरी आहे, इथून 1 किलोमीटर गेला पूर्वेला, इथून उत्तरेला गेला 3 किमी. ओके, इकडे 3 किमी गेला उत्तरेला. आता काय आला, नंतर डावीकडे वळला, डावीकडे म्हणजे इकडे 90 अंशाच्या कोनामध्ये वळला. 90 अंशाचा कोन म्हणजे काय असतो, असा तिरपा घुसतो तो. कसा घुसतो? तिरपा घुसतो. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 90 अंश म्हणजे असं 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 असतं. इथे हा 90 अंशाचा कोन आहे म्हणजे असा असा वळला, सरळ चालला इथून. आणि किती चालला? 5 किमी चालला. बघा बरं का, 5 चालला, 5 म्हणजे 5 मध्ये बघा हा 1ला 1 इथपर्यंत झाला आणि इकडे 4 चाललाय तो, 4 प्लस हा 1 5 चाललाय तो. लक्षात घ्या. आता काय म्हटलं, जतीन त्याच्या घरापासून कोणत्या दिशेला किती अंतरावर आहे. आता जतीनचं घर ऑलरेडी इथे होतं, त्याची दिशा तर इकडे, दिशा तुम्हाला कळाली पहिली गोष्ट कोणती, इकडची दिशा कोणती असते? वायव्य, वायव्य, ईशान्य, ईशान्य, ईशान्य तर नाहीच, राहिला विषय वायव्याचा, ही वायव्य दिशा आहे. पण आता त्याचं अंतर किती बघा, हे 3 आहे ना, तर हे 3, हे 3 आणि इकडे किती राहिलं 4, म्हणजे 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, किती झालं 25, 25 कितीचा वर्ग आहे? 5चा वर्ग आहे, म्हणून वायव्येला आहे आणि 5 किलोमीटर अंतरावर आहे. उत्तर 2, 6चं उत्तर 2 आलं पाहिजे. येत असेल तर ओके मध्ये मी पुढे जातो. आलंच पाहिजे, सोपं आहे, स्पीडने सोडवावं लागेल. राज आणि रॉय या दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध दिशेला चालायला सुरुवात केली. राज 3 किलोमीटर चालला, रॉय 4 किलोमीटर चालला. आपण समजू, समजा इथे रॉय उभा आहे, ओके, आणि इकडे राज उभा आहे, ओके. दोघं एकमेकांच्या विरुद्ध दिशेला चालायला लागले. राज 3 किमी चालला, राज आपण म्हणतोय 3 किमी चालला आणि रॉय इकडून 4 किमी चालला, असं आपलं म्हणणं आहे, ओके. आता त्यानंतर राज उजवीकडे वळाला, बघा उजवीकडे, राज उजवीकडे वळतोय म्हणजे इकडे खाली वळतोय आणि किती चालतोय? 4 किमी चालतोय. बघा इकडे खाली वळून 4 चालतोय. रॉय डावीकडे वळतोय म्हणजे त्याची इकडे इकडे वळतोय आणि किती चालतोय? 3 किमी चालतोय. बघा आता दोघंही त्यांच्या सुरुवातीच्या स्थानापासून किती लांब आहे. आता काय काढणे, याचा कर्ण काढायचा आणि याचाही कर्ण काढायचा. कसा निघतो कर्ण? 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 is equal to 25, 25चा वर्गमूळ 5, 5 किलोमीटर. इकडे 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, पुन्हा 25, इकडे सुद्धा 5. किती अंतर आहे? 5 किलोमीटर अंतर आहे.
किती सोपा आहे, असं बघताना किती अवघड वाटतो प्रश्न, पण सोडवावा लागेल. हक्काचे मार्क आहेत तुमचे, काही मार्क्स या ठिकाणी पक्के होणार आहेत आणि आपण ते पक्के करत चालणार आहोत. सगळे टॉपिक्स मी अशा पद्धतीने घेतो आहे सोप्या भाषेमध्ये. एकदम पुढे जातो. ही व्यक्ती एका स्थानापासून घड्याळी दिशेने 360 अंश कोनी अंतर जाते. बघा, ब ही व्यक्ती त्याच स्थानापासून घड्याळी दिशेने 180 अंश कोनी अंतर जाते, तर त्या दोघातील कोनी अंतर किती? इंटरेस्टिंग. हे कोनी अंतरावाला कार्यक्रम आहे ना, हा विसरू नका. बऱ्याच जणांसाठी हा शब्द नवीन असेल, काही जर गोंधळतील, फसतील, चुकतील, मी नाही चुकू देत. 8 नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही चुकणार नाहीचे मला माहिती आहे, कारण की प्रश्न मी तशा पद्धतीने घेणार आहे. बघा, हा व्यक्ती इथे तो काय करतोय, एका स्थानापासून घड्याळाच्या दिशेने 360, आता तो असा घड्याळाच्या दिशेने गेला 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 गेला, 360 अंश म्हणजे काय असतो, पुन्हा तो पहिल्या ठिकाणी येतो. आपल्या घड्याळाचा कोन माहिती ना, तो पुन्हा इथेच आला, तो पुन्हा इथेच आला. आता ब काय केला, त्याच स्थानापासून ब इथून निघाला. बघा, ब सुद्धा इथून निघाला आणि काय झाला, 180 अंशामध्ये चालला. याचा 180 अंश इथे, 180 विरोधात असतो, 90 इथे. ओके, 18 9 1 9 2 18 नंतर 27, 270 इथे. ओके, आता काय म्हटलं, दोघांमधला कोणी अंतर किती आहे, दोघांमधलं अंतर किती कोण्यातलं, हा इथे बसलेला आहे कोण ब, अ इथे बसलाय, आणि यांच्यातलं हे कोणी अंतर जर विचारलं तर किती अंशाचं आहे, सरळ आहे ना, 180 अंशाचं आहे. उत्तर चुकलंच नाही पाहिजे. कोणी अंतर विचारलं तुम्हाला, 180 अंशात बसलाय ना ब जाऊन याच्या. ओके, पुढे जातोय. एक मांजर पूर्वेकडे 20 फूट पळत जात आहे, उजवीकडे ते वळत आहे. बघा हे व, तिथून ते 10 फूट पळालंय आणि तिथून उजवीकडे 9 फूट पळालंय, पुन्हा डावीकडे वळून 5 फूट पळालंय, पुन्हा डावीकडे वळून 12 फूट पळालंय आणि शेवटी डावीकडे 6 फूट पळालंय. मांजर सध्या कोणत्या दिशेकडे तोंड करून उभा आहे? इंटरेस्टिंग आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि तुम्ही देणार आहे मला माहिती आहे. बघा 9 नंबरचा प्रश्न काय म्हटलंय, एक मांजर इथे मांजर उभा आहे समजा, हे मांजर इथे काय करतंय, ते पहिले 20 फूट पळतंय. बघा 20 फूट पळतंय मांजर आणि उजवीकडे वळतंय. बघा इथपर्यंत गेलं, उजवीकडे वळालं, इथून 10 फूट गेलं इकडे पळत, 10 फूट इकडे गेलंय पळत, तिथून ते पुन्हा उजवीकडे वळतंय, 9 फूट पळतंय, उजवीकडे वळतंय 9 फूट पळतंय इथपर्यंत 9 फूट, पुन्हा डावीकडे वळतंय 5 फूट पळतंय, डावीकडे म्हणजे इकडे खाली 5 फूट, डावीकडे 5 फूट. आता पुन्हा डावीकडे वळतंय 12 फूट पळतंय. बघा हे 9 9 आणि आणखी 3 इथे समजा 12, डावीकडे ना, इकडे डावीकडे, त्याचं तोंड कुठे ते बघा. आणि शेवटी पुन्हा डावीकडे वळतंय 6 फूट पळतंय. बघा इथपर्यंत आलं ते 6 फूट, कारण की हे 5 आहे ना, सॉरी इथपर्यंत आलं, इथपर्यंत 5 याच्या लेवलला हे 5 आहे, त्याच्या वरती आलंय 6 फूट. आता मांजर सध्या कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे? बघा आपली दिशा तर सरळ सरळ आली, वरची दिशा आली, वरची दिशा. 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं रेडी आहे का मला सांगा. दिशा उत्तर आहे, ते कसंही पळू द्या, ते चाललंय उत्तरेला. त्यांनी अंतरने विचारलं, काही नाही विचारलंय.
एक मोटर कार आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे जाते आहे, ती 45 अंशाच्या कोनातून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळते आहे आणि डी अंतर धावते आहे. मग 90 अंशाच्या कोनातून घड्याळाच्या काट्याच्या दिशेनेच वळते आहे, डी अंतर धावते आहे, पुन्हा 45 कोनातून घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वळते आहे आणि आता तिचं तुम्हाला दिशा सांगायची. बघा भारी, हे जे घड्याळाचा कोन आहे ना हा कळाला पाहिजे, तो कळणं गरजेचं आहे. मग काय त्यात, एक मोटर कार आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे जाते. पहिला मुद्दा आम्हाला हे लक्षात घ्या, ती चालली इकडून दक्षिणेकडून उत्तरेकडे, ओके, अशी चालली ती, तिचा हा मार्ग आहे. ती 45 अंश कोनातून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळते. आता बघा 90 अंशाचा कोन कसा आहे हो, असा असतो 90, पण ती 45 अंशातून वळते, अशी वळाली ती इथपर्यंत, इथे आली ती आता 45 अंशात इथे. आता काय म्हटलंय, ती धावते आणि मग 90 अंशाच्या कोनातून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळते. आता 90 म्हटल्यावर आहे ना, इथून 90 म्हणजे असा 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 असा, इथे 90 अंशाचा कोन, अशी चालली आहे 90 अंशात, अशी घड्याळाच्या दिशेनेच चालली. आता 45 अंशातून घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, आता जर 90 अंशात असतं ना असं झालं असतं, 45 मध्ये असं होईल, बघा बरं का, 45 मध्ये असं होऊन जाईल, हाफ येईल ना काटकोनाच्या. मग तुम्हाला विचारलं दिशा कोणती, बघा बरं माझी दिशा तर ही येते. 10 नंबरचा प्रश्न आहे, तुमची दिशा काय येते मला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. दिशा उत्तर आहे, दिशा उत्तर आहे, तुमचं उत्तरही उत्तरच आहे, लक्षात घ्या. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि तुम्हाला सगळे टॉपिक्स मी कव्हर करतोय, इंग्लिश कव्हर करतोय, मराठी करतोय, जीके करतोय, गणित करतोय, बुद्धिमत्ता करतोय. आणि तुम्ही आता बॅचला जॉईन होऊ शकतात. बॅच जुनी होणार नाही आपली, कारण तुम्ही जेव्हा जॉईन होतायत ना आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला भेटतायत आणि पुढचे सगळे भेटत राहणार आहेत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीची स्पेशल बॅच आहे, तुम्हाला 200 गुणांची तयारी करायची आहे. लेक्चर्स भेटतील, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, सगळं भेटेल. ओके, इंटरेस्टिंग आहे तलाठी भरती. GMCची नवीन बॅच आपण लॉन्च केलेली आहे, तीही तुम्ही जाऊन चेक करू शकता. थांबूया, धन्यवाद.